नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti ek sheti या यूट्यूब चॅनलमध्ये.
मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहणाऱ्या शेतकरी बांधवांसाठी एक अतिशय आनंदाची आणि मोठी महत्त्वाची बातमी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेऊन आलेलो आहोत. परंतु त्या अगोदर जर आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओज आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. मित्रांनो, यापूर्वीच राज्य शासनाकडून सातव्या हप्त्यासाठी 1932 कोटीच्या जवळपासची रक्कम निधीची वितरित करण्यात आलेला होता, ज्यामुळे शेतकरी बांधवांना मोठा दिलासा त्यावेळेस मिळाला होता. पण आता हा हप्ता नेमका कधी जमा होणार हा प्रश्न शेतकरी बांधवांच्या मनामध्ये त्या ठिकाणी कुठेतरी दडून बसलेला होता आणि त्याला आता उत्तर मिळालेलं आहे. तर मित्रांनो, सुरुवातीला 17 सप्टेंबर 2025 ही संभाव्य तारीख देण्यात आलेली होती, पण आधीच झालेला उशीर आणि शेतकऱ्यांमध्ये असलेली नाराजी लक्षात घेऊन राज्य शासनाने तातडीने हप्ता वितरित करण्यासाठीचा निर्णय घेतलेला आहे. यामुळे आज 9 सप्टेंबर 2025 पासून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्याचं वितरण सुरू होईल अशा प्रकारची माहिती कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून मागच बऱ्याच एक काही दिवसांअगोदर देण्यात आलेली होती. स्वतः माध्यमांशी बोलताना त्यांनी माहिती देण्यात आलेली होती की पात्र शेतकरी बांधवांची जी काही संख्या आहे आणि वितरणाची प्रक्रिया जी काही आहे तर ती या योजनेसाठी साधारणपणे 92,30,000च्या जवळपासपेक्षा जास्त शेतकरी पात्र असल्याची माहिती त्यांच्या माध्यमातून देण्यात आलेली होती. आणि 9 किंवा 10 सप्टेंबर रोजी मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत एका कार्यक्रमादरम्यान या जे काही हप्ता आहे तर याचं कार्यक्रमाचं आयोजन करून पात्र शेतकरी बांधवांच्या खात्यात या हप्त्याची रक्कम जी काही असणार आहे तर ती जमा करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात येईल. तर मित्रांनो, अशा पद्धतीची माहिती आजच्या या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेसंदर्भातली होती. आपल्याला माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. त्याचबरोबर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला या ठिकाणी विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओज आणि माहितीपूर्ण व्हिडिओज भेटत राहतील. भेटूया नवीन माहितीसहित नवीन व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.